साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती तलोजा फेज 2 येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाला शेकापचे ज्येष्ठ नेते व माजी आमदार बाळाराम पाटील, माजी सभापती डॉक्टर दत्तात्रय पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक देवेंद्र मडवी, तेजस्वी जगदीश घरत, शेकाप रायगड जिल्हा सहचिटणीस शेकाप नेते जगदीश घरत, शेकाप तसेच दीक्षा फाउंडेशनच्या अध्यक्षा समाजसेविका दीक्षा जाधव, शेकाप नेते Darshan Patil, Deepak Patil, doctor APJ Abdul Kalam international स्कूलचे संचालक अँटेश गवळी, ॲडव्होकेट राजेश मोतीवाड, दिलीप कांबळे, सुनील बोळेवार, शिवराम करडे, सुमित करडे यांच्यासह आदर्श न्यूज चॅनलचे कार्यकारी संपादक पद्माकर कांबळे, मुख्य संपादक अक्षय कांबळे उपस्थित होते. यावेळी माजी आमदार बाळाराम पाटील यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की ज्या महापुरुषांनी समाजोपयोगी कार्य केले त्यांची कार्ये, विचार व प्रेरणादायी जीवन समाजापर्यंत पोहोचवणे, त्यांचे जागरण करणे आणि त्यांच्या जयंती सोहळ्यातून समाज प्रबोधन घडवणे अत्यंत गरजेचे आहे. या कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी आण्णाभाऊ साठे यांच्या कार्याचे स्मरण करून त्यांना अभिवादन केले.
नमस्कार, मी अक्षय, आदर्श न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीतो. आज आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी माजी आमदार बाळाराम पाटील आहेत. साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती तलोजा नगरीमध्ये मोठ्या उत्सवात पार पडते. त्यांचा हा पहिला वर्ष असून सर, तलोजा नगरीमध्ये आण्णाभाऊ साठे यांची जयंती पार पडते. आपण या जयंती मंडळाच्या आण्णाभाऊ साठे यांच्या जयंती मंडळात शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. काय भावना व्यक्त कराल?
निश्चितपणानं महाराष्ट्राची संस्कृती जगायची असेल, आपली मराठी जगायची असेल तर अशा पद्धतीचे आपले जे समाज धुरीण आहेत त्यांचं आठवण आपण ठेवली पाहिजे. आणि त्या पठडीमध्ये आज या ठिकाणी माझ्या सहकार्यांनी लोकशाहीर आण्णाभाऊ साठेंची 105वी जयंती आयोजित केलेली आहे. नवीन जनरेशनला आण्णाभाऊ साठेंचं योगदान माहीत नसलं तरी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीचे जे काही मोर्चे होते त्याच्यामध्ये साहित्यरत्न आण्णाभाऊ साठेंचं नाव हे आघाडीनं घ्यावं लागतं, घेतलं जातं. गावकोसाबाहेर आयुष्य जगणाऱ्या, अतिशय हलाखीचं आयुष्य जगणाऱ्या तत्कालीन समाजातील काही घटकांना अण्णाभाऊंच्या चळवळीनं, अण्णाभाऊंच्या एकंदर साऱ्या खटाटोपानं आपलं आयुष्य कुठेतरी सुसह्य करण्याचं काम साध्य झालेलं आहे. आण्णाभाऊ साठेंचं साहित्य, त्यांची शाहिरी, त्यांचं लेखन हे अतिशय कसदार होता. अस्सल ग्रामीण बाज असणारा हा एक महान साहित्यिक होता. त्यांना 105व्या जयंतीच्या निमित्तानं अभिवादन करत असताना नवीन पिढीला आज आपण बघतो या राज्यामध्ये विषय महाराष्ट्रामध्ये पहिली ते चौथी हिंदी सक्तीचा होता, पण जसं विधानसभेच्या वेळेस बटेंगे तो कटेंगे केलं गेलं, तद्वत पहिली ते चौथी महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्ती होणार नाही, मराठी भाषेतून शिक्षण दिलं जाईल, हे साधं सोपं धोरण जाहीर करण्याऐवजी त्याच्यावर कात्याटूट केला गेला, वादविवाद केले गेले आणि मतांच्या राजकारणाचा भविष्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टीनं बेगमी करण्याचा प्रयत्न सत्ताधाऱ्यांकडून केला गेला. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये मराठी उन्नत व्हायची असेल, प्रगत व्हायची असेल तर मराठी संस्कृती टिकली पाहिजे. संस्कृती टिकायची तर भाषा टिकली पाहिजे आणि भाषा टिकायची असेल तर लोकशाहीर आण्णाभाऊ साठेंसारख्या विभूतींना आपण आठवणीत ठेवलं पाहिजे. हा त्यांचा खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या मराठीच्या मराठी संस्कृतीतलं स्थान आहे. दुर्दैवानं आज वाचन संस्कृती कमी झालेली आहे. लहान मुलगं उठतं ते कार्टून घेतं, पुढे वयोमानानुसार वेगळंच काहीतरी बघितलं जातंय. पण मराठी भाषा आणि मराठी साहित्य, मराठी नाट्य हे सारं जे मराठी संस्कृतीची मूळ अंग आहे ती आपण पुन्हा मजबूत केली पाहिजे. त्या दिशेनं हा एक चांगला प्रयत्न माझ्या सहकार्यांनी केलेला आहे. आण्णाभाऊ साठेंना अभिवादन करत असताना माझ्या सहकार्यांचंही मी मनापासून अभिनंदन करेन की आपण खऱ्या अर्थानं ज्या वेळेस महाराष्ट्राला मराठीची, महाराष्ट्राची जी गरज आपलं मराठी पण टिकवण्याची आहे, त्यावेळेस आपण हा उपक्रम घेतलेला आहे. निश्चितपणानं आपलं मनापासून अभिनंदन करतो. आणि ह्याच गोष्टी ज्या सुरुवातीला छोट्या छोट्या दिसत आहेत त्या भविष्यात या राज्यातलं मराठीचं स्थान आणखी बळकट केल्याशिवाय राहणार नाहीत, हा विश्वास मी व्यक्त करतो.
हे होते माजी आमदार बाळाराम पाटील. त्यांनी साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा दिलेल्या आहेत. कॅमेरामॅन पद्माकर कांबळेसह अक्षय कांबळे, तलोजा, नवी मुंबई.